तारदाळ येथील युवकाचा खोतवाडी येथील आरोही बारजवळ अनैतिक संबंधातून वाद होऊन तिघांनी निर्घृण खून केला आहे. मयूर दीपक कांबळे, वय वर्ष 22, राहणार जावाईवाडी तारदाळ असे मृताचे नाव आहे. ही घटना रात्री 10:45च्या दरम्यान घडली असून याबाबत विनायक संभाजी चौगुले, अंकुश निलेश माने, रेहान रमजान मुजावर, राहणार तारदाळ या तिघांवर पहाटे शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मयूर कांबळे याचा आरोपीतील एकाच्या बहिणीशी प्रेमसंबंध होते, तर एकाच्या आईशी अनैतिक संबंध होते. आरोपी आणि मृत व्यक्ती पूर्वीपासूनच एकमेकांना ओळखत होती. मयूरला वारंवार समज देऊन तो ऐकत नसल्याने विनायक चौगुले, अंकुश माने, रेहान मुजावर यांनी त्याचा काटा काढायचा ठरवला. काल रात्री चौघांनी मिळून एकत्र येऊन प्रथम दारू पिली. त्यानंतर तिघांनी मयूरशी वाद काढून मयूरला मारण्यास सुरुवात केली. मयूरने पलायन करण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा पाठलाग करून तलवारी, चाकूसारख्या धारदार शस्त्रांनी मयूरला गाठून हल्ला चढवला. मयूर खाली कोसळल्याने मारेकऱ्यांनी मयूरच्या डोक्यात दगड घालून मयूरच्या डोक्याचा अक्षरशः चेंदामेंदा केला. त्यामुळे तो जागीच ठार झाला. या घटनेने तारदाळ खोतवाडी परिसरात एकच खळबळ माजली आहे.